आज या ठिकाणी व्यापाऱ्यांनी कॉर्नर ते टाकी टाकीदरम्यान वाहतुकी जो अडथळा निर्माण होते संदर्भात या ठिकाणी विनंती केली आहे हा प्रश्न आजचा नाही ही प्रमुख बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेमध्ये उदगीर शहरातील सर्व लोक किंवा उदगीर तालुक्यातील सर्व गावची लोकं या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू आणि त्यांना लागणाऱ्या सर्वच वस्तू खरेदीसाठी या प्रमुख बाजारपेठेमध्ये येत असतात या ठिकाणी वारंवार अनेक वेळेस ठेलेवाल्यामुळं या ठिकाणी वाद निर्माण झालेली आहे वाहतुकीस अडथळा निर्माण झालेला आहे प्रशासनाला वारंवार या ठिकाणी व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठेले ठेलेवाला म्हणजे तो एका ठिकाणी थांबू शकत नाही त्यांनी फिरत व्यापार करावा पण हे वारंवार होणाऱ्या वाहतुकीस अडथळ्यामुळं नगरपालिकेने त्या ठिकाणी नो हॉकर झोन जाहीर करूनसुद्धा हे ठेलेवाले या ठिकाणी त्यांची जो अतिरिक आहे हे आव नसल्यामुळं ठिकाणी नी, नेहमीच वादाचे प्रसंग या ठिकाणी निर्माण होत आहेत त्यामुळं मुदगीरची सार्वजनिक शांतता भंग होण्याची दाट शक्यता या परिसरामुळे निर्माण झालेली आहे त्यामुळं प्रशासनानं याची गंभीर नोंद घ्यावी व या थेलेवाल्याचा बंदोबस्त या ठिकाणी करावा व या ठिकाणची वा। जो वाहतुकीस अडथळा निर्माण होते व्यापाऱ्यांना जो त्रास होतोय तो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं तत्काळ थांबावा यासाठी महाराष्ट्र नवामान सेना या सर्व व्यापाऱ्यांसोबत ताकदीने सहभागी आहे तर आम्ही त्यांच्यासोबत आहोत व्यापाऱ्यांनी जर उदगीर बंद केला तर उदगीर बंद मध्ये सुद्धा महाराष्ट्र हवामान सेनेचे कार्यकर्ते व्यापाऱ्यासोबत ताकदीने असते जो व्यापारी निर्णय घेतील त्यासोबत महाराष्ट्र हवामान सेना आहे पत्तेवार चौक ते जागृती टाकी हा रस्ता पूर्ण वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा तिथे प्रत्येक वे म्हणजे सकाळी पासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत गाडे ठेले आणि ॲटोवाले थांबलेले असतात रहदारीसाठी तिथून चालणंसुद्धा मुश्किल आहे आणि स्त्रियासुद्धा रात्रीच्या वेळेच्या भाजीपाला घ्यायला त्यांनासुद्धा तो त्रास होतो त्यासाठी प्रशासनाला विनंती आहे की तिथं नो नो ऑफर झोन असल्यामुळं त्या नचीच आम्हाला अंमलबजावणी करण्यात यावी एवढंच आमचं म्हणणं आहे दोन हजार अकरापासून आम्ही ह्या प्रयत्नात आहोत की साधा असते लोक लोकांना शेत जमिनीला रस्ता मोकळा होऊ शकतो पण व्यापाऱ्यासाठी व्यापार करणाऱ्यासाठी काही गिरायकाला यायसाठी रस्ता मोकळा होत नाही हा प्रशासनासाठी सा, फार महत्वाचा विषय समजत नाहीत त्यामुळे हा व्यापारी संघटनेने आज मंतू करलेला आहे त्यामुळं आम्ही व्यापाऱ्यातर्फे एकच विनंती आहे की आपण प्रशासनाने हे विनंती मान्य करून आम्हाला रहदारी असतात